हा चला, दुकानात चालायचं का? हा, हे पहा आमचा सम्राट आता दुकानात चाललाय. हा हा हा, काय पळतोय गड्या. वा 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 वा. या बदमाश रोज सकाळी दुकानातून जाऊन तोस आणतो आमच्यासाठी, आहे ना, आम्हाला मदत करतो. हा चटला बदमाश. हा काय तनक तनक उड्या मारत चालला गड्या, काय मजा वाटते बा त्याला. वा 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 वा. हा हा हा. आज तर बाप्पा म्हणे तुम्ही सोबत चला म्हणे, आहे ना. चाल मग मी बी येतो त्यासोबत. इथं कुत्रे राहते मित्र, खूप घाबरतो तो. मागे एकदा कुत्रं त्याच्या मागे लागलं होतं, त्याच्यामुळे तो एकटं येतच नव्हता. मला म्हणे पप्पा सोबत चला. मला चाल मी बी सोबत येतो त्या पप्पा सोबत. हा इकडे काय पाण्याचं आहे का झाडचं? ओके ओके ठीक आहे, चाल चाल. सम्राट आता दुकानात जातो बाबा. आमचं सम्राटले काम करतो सकाळी सकाळी, आम्हाला येतं जीवार. या बा तिथं हे दुकान आहे बा, या दुकानातून तो आणतो आहे ना दररोज. सम्राट इथे दररोज येतो आहे ना तोस आणायला, आहे ना. द्या मग आमच्या सम्राटला एक तोस पुडा. त्या बा या बा यो सम्राटचा तोच पुडा दाखव रे, दाखव कोणचा घेतला. अरे बाप रे बाप, बाबा कोण रोज आणतो तो आहे ना. थांब मग एक मिनिट, हा, मी बाबाला पैसे देतो. हा बाबाला पैसे देतो, एकच मिनिट थांब. अरे बापरे, शूटिंगच्या चक्करमध्ये. बाबा कुठे गेले बाबा? इकडे पैसे कुठे गेले?
बड़ा किधर का दिख रहा नहीं बड़ा.
आहे ना, आहे ना, ते जातो ना याच्यामध्ये, शाळेमध्ये जातो तो आता. त्याची आज शनिवार आहे, चौथा शनिवार, त्याला सुट्टी आज.
जा रहा है क्या? हाँ.
हा त्याच्यामुळे ते आज आराम चालू आहे त्याचा, मस्त झोपलेला. कुठे आहे सम्राट? चलो. अरे अच्छा अच्छा, अरे ते बॅक कॅमेरा घ्यायचं का? ए फ्रंट कॅमेरामध्ये आला का? <laughs> चलो, सम्राटना तोच घेतला आमच्या तोच पाकिट. आता चहा संग खाईन आहे ना बदमाश.
माझी गाडी.
कुठे तुझी गाडी? अरे हाव गड्या, तुझी गाडी आहे गड्या. तेव्हा तुला आवाज देऊ राहील ते. मित्रा हो, सम्राट आहे ना आमचा लय कामदार गडी आहे. रोज सकाळी सकाळी उठतो आणि मस्त दुकानातले पुरे काम करतो, आहे ना सम्राट?
हा.
आहे का? किती हुशार आहे. चलो चलो, गल्लीला डारावणी आहे इथे, कुत्रे कात्री इकडे लपेट राहतात पहा असे याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्या एकदा हल्ला झाला त्याच्यावरती, तर आपण तुला घाबरत होता. आज त्याला घेऊनच आलो मी, म्हणलं चल तेरा बाप तेरा साथ नाही. बघा पळून आला. थांब दम्मन सम्राट, दम्मन पळू नको जास्त बदमाश, चाकळून जातो. दुकानातले काम करतो सम्राट. सम्राट एकदा इकडे हाय कर, असं म्हणा हाय मित्रा म्हण. थांब एक मिनिट शंभरे शंभरे. अच्छा मित्रा हाय. आता मी तोच आणले म्हणा, आता मी चहा संग खाणार असं का? वा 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 वा. मग आपण इकडे एक एक फोटो काढू आपण इकडे.
मित्रांनो, आता आम्ही दुकानात गेलो, सम्राटनं तोस आणला. आता आम्ही चहा संग खाणार आणि त्याचा आनंद घेणार. आणि आमचा सम्राट किती किती हुशार आहे ना, पाहिलं ना? त्याच्या दुकानात आता काम ऐकतो. Bye.
Bye.
Okay, Shiv.
See you.
Okay.